नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे. आजपासून लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता जमा होणार असल्याबाबत न्यूज चॅनलवरती देखील आणि न्यूज पेपरमध्ये देखील बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आज सकाळपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावर ज्यांचं DBT झालेलं आहे अशा बहिणींच्या खात्यावर फेब्रुवारीचा 8वा हप्ता जमा करण्यात येणार आहे अशाबद्दलची न्यूज TV channel साम TVवरती देण्यात आलेली आहे आणि सकाळच्या माध्यमातून सकाळ न्यूजपेपरमध्ये देखील ऑनलाईन पद्धतीनं ही बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे की आजपासून लाडकी बहीण योजनेबद्दल जो 8वा हप्ता आहे हा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु यामागं काय कारण आहे, काय सत्य आहे, काय असत्य आहे हे आपल्याला आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अशा प्रकारचे जे काही अपडेट येत असतात अशा अपडेटबद्दल आपण आपल्या चॅनलवरती माहिती देत असतो. आज सकाळपासून मी सर्व चॅनलवरती म्हणा किंवा सर्व मीडियावरती सर्वत्र मी या ठिकाणी चेकिंग केलेली आहे की सर्व लाडक्या बहिणींना आज हप्ता आलेला आहे का. आपल्या चॅनलवरती देखील अशा प्रकारच्या बरेचसे कमेंट आलेले आहेत की त्यांना हप्ता आलेला आहे किंवा नाही. परंतु यामधून एक लक्षात आलं दिवसभरामध्ये की आज कोणत्याही प्रकारचा 8वा हप्ता कोणत्याही लाडक्या बहिणीला आलेला नाही. कारण बऱ्याचशा लाडक्या बहिणी आपल्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट करत होत्या की दादा आम्हाला 8वा हप्ता अजून आलेला नाही, कधी येणार, किंवा या जिल्ह्यात आलेला नाही, या जिल्ह्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचं काहीही घडलेलं नाही. 8वा हप्ता अजून वितरित करण्यात आलेला नाही. न्यूज चॅनलच्या माध्यमातून ही बातमी देण्यात आली, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी संभ्रमामध्ये आहेत. साम TVच्या माध्यमातून ही बातमी देण्यात आलेली आहे की 8वा हप्ता फेब्रुवारीचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर आज जमा होणार अशी बातमी देण्यात आलेली आहे. परंतु कोणत्याच लाडक्या बहिणीच्या खात्यावर आत्तापर्यंत 8वा हप्ता हा जमा झालेला नाही. त्यामुळे मी सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की तुम्हाला जर 8वा हप्ता आला असेल तर लगेच आपल्या या व्हिडिओला कमेंट करून सांगा, आला असेल तर दादा मला आलेला आहे म्हणून सांगा, किंवा आला नसेल तरी तसं कमेंट करून सांगा. कारण माझ्या मते तरी अजून कोणत्याही लाडक्या बहिणीला 8वा हप्ता हा वितरित करण्यात आलेला नाही. साम TVच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे की वित्त विभागाकडून 3490 कोटी रुपयांचे जे काही वितरण आहे ते महिला व बाल विकास विभागाला करण्यात आलेला आहे 8वा हप्ता वितरित करण्यासाठी. परंतु अशा प्रकारची कोणतीही अजून 8वा हप्ता वितरित झाल्याची किंवा 8वा हप्ता लाडक्या बहिणींना मिळाल्याची या ठिकाणी बातमी नाही आहे किंवा कोण्या बहिणीने देखील या ठिकाणी तसं सांगितलेलं नाही की दादा मला पैसे आले म्हणून, असं अजून एकाही बहिणीला 8वा हप्ता आलेला नाही. त्यामुळे मी या ठिकाणी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो की 7व्या हप्त्याची जशी आपण या ठिकाणी माहिती दिली होती, ज्या वेळेस 7वा हप्ता वितरित झाला पहिला मेसेज आल्या आल्या मी या ठिकाणी आपला सर्वात आधीचा पहिला व्हिडिओ होता आपल्या चॅनलवरती की 7वा हप्ता वितरित झाल्याबद्दल आपण या ठिकाणी सर्व लाडक्या बहिणींना सूचित केलं होतं. त्याप्रमाणे आपण अजून आपल्या चॅनलवरती 8व्या हप्त्याबद्दल व्हिडिओ टाकलेला नाही, म्हणजे अजून 8वा हप्ता आपला सुरू झालेला नाही. ज्यावेळी 8वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर पडायला सुरुवात होईल त्यावेळी पहिला व्हिडिओ आपला आपल्या चॅनलवरती असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणत्याच लाडक्या बहिणींनी संभ्रमात राहायचं नाही, काळजी करायचं नाही, कारण या ठिकाणी आठवा हप्ता अजून सुरूच झालेला नाही. मागच्या वेळेस तुम्हाला माहिती आहे 5 लाख लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत आणि आता लाडक्या बहिणीचा जो अपात्र बहिणींचा जो आकडा आहे तो 9 लाख बहिणींपर्यंत गेलेला आहे. 9 लाख बहिणी आत्तापर्यंत लाडकी बहीण या योजनेमध्ये अपात्र ठरलेल्या आहेत. त्यामुळे कोण्या कोण्या बहिणीचा या ठिकाणी नंबर लागेल हे काही सांगता येत नाही. या ठिकाणी तुम्ही जर स्वच्छ फॉर्म त्या ठिकाणी भरलेला असेल, तुम्ही जर 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असेल, केशरी शिधापत्रिका तुम्ही दिलेली असेल, पिवळी शिधापत्रिका तुम्ही दिलेली असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायचं कारण नाही, कारण तुमच्या अर्जाची तपासणी त्या ठिकाणी होणार नाही. परंतु ज्या बहिणीकडे चारचाकी आहे, त्यांच्या घरातील कोणाच्याही नावाने चारचाकी वाहन आहे, अशा बहिणींचा आता अपात्रते लिस्टमध्ये नाव येणार आहे, अपात्रतेच्या यादीमध्ये त्यांचं नाव असणार आहे. लाडकी बहीण या योजनेबद्दल त्यांना आता कोणताही 1 रुपया देखील मिळणार नाही. परंतु ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना देखील अजून फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे, आठवा हप्ता, हा अजूनपर्यंत तरी मिळालेला नाही. सर्व चॅनलच्या माध्यमातून, न्यूजपेपरच्या माध्यमातून आज सकाळपासूनच सांगण्यात येत आहे की सकाळी 7 वाजल्यापासून लाडक्या बहिणींना हप्ता मिळायला सुरुवात झाली, 8 वाजल्यापासून हप्ता येत आहे. तर अशा प्रकारचा कोणताही हप्त्याचं वितरण अजून झालेलं नाही, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आठवा हप्ता हा तुम्हाला 22 ते 24 तारखेच्या दरम्यान सुरू होण्याची शक्यता आहे. आपण याआधी देखील सांगितलं होतं की 22 तारखेपासून फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावर पडण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. 22 तारखेपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर आठवा हप्ता हा वितरित होऊ शकतो. अशाबद्दलची जेव्हाही आपल्या चॅनलवरती अशाबद्दलची जे काही सरकारकडून माहिती मिळेल तर अशा प्रकारची अपडेट जी आहे ती आपण आपल्या चॅनलवरती वेळोवेळी आणि प्रत्येक वेळी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलवरती प्रसारित करणार आहोत. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून टाका आणि सर्व तुमच्या लाडक्या बहिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, कारण कोणत्याही लाडक्या बहिणीला अजून आठवा हप्ता आलेला नाही. सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी परेशान आहेत की आम्हालाच का मिळालं नाही. बहिणींना वाटत आहे मी अपात्र तर झाले नाही ना, मला आठवा हप्ता आला नाही म्हणजे मी अपात्र तर झाले नाही ना. आणि साम टीव्ही सारख्या न्यूज चॅनलने या ठिकाणी बातमी दिल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना वाटत आहे की मी अपात्र झाले त्यामुळे मला आठवा हप्ता आलेला नाही. अशा प्रकारचं काही नाही, अजून आठवा हप्ता वितरित झालेलाच नाही, सुरुवातच झालेली नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुम्हाला सातवा हप्ता जर मिळालेला असेल तर तुम्हाला आठवा हप्ता देखील मिळणार आहे. या आधीचे हप्ते जर तुम्हाला मिळाले नसतील तर तुम्ही अपात्र त्या ठिकाणी होऊ शकता, परंतु सातवा हप्ता तुम्हाला मिळाला तर तुम्ही आठवा हप्ता देखील तुम्हाला मिळणार आहे. फक्त तुमच्याकडे चारचाकी वाहन हे नसलं पाहिजे. त्यामुळे आता आठवा हप्ता सध्या तरी वितरणाला सुरुवात झालेली नाही. ज्यावेळी आठवा हप्ता वितरणाला सुरुवात होईल त्यावेळी आपण आपल्या चॅनलवरती सर्वात आधी व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यामुळे आताच आपल्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलच्या संपर्कामध्ये राहा. आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अत्यंत महत्त्वाची माहिती होती. सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून हा व्हिडिओ शेअर करा. सर्व लाडक्या बहिणींना, सर्व नातलगांना हा व्हिडिओ शेअर करा आणि जी काही खरी माहिती आहे ती सर्वत्र शेअर करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. त्यामुळे सर्वांना हा व्हिडिओ आपला शेअर झालाच पाहिजे. अत्यंत महत्त्वाची माहिती होती. धन्यवाद.